कार्यालयाचा भूमिपूजन समारंभ संपन्न होतोय.
माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते या कार्यालयाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
सातारा जिल्ह्याच्या ऐतिहासिक भूमीमध्ये साताऱ्याच्या लौकिकात भर घालणार सुसज्ज असं कार्यालय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं उभं राहत आहे.
आपल्या प्रत्येकाच्या मनात असलेलं भारतीय जनता पक्षाचं कार्यालय.
देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवागसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. तिलकं कृत्वा.
आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते
आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया.
या ठिकाणी भूमिपूजन समारंभ संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांमध्ये या ठिकाणी आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले, आदरणीय जयकुमार भाऊ गोरे, आदरणीय नरेंद्र दादा पाटील, आदरणीय अध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्य कार्यालयाचा भूमिपूजन समारंभ संपन्न होतो.
भारत माता की.
बोला भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. आदरणीय जयकुमार भाऊ गोरे यांच्याही हस्ते यांच्याही शुभ हस्ते या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न होतोय. आदरणीय जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या शुभ हस्ते हा अनावरणाचा कार्यक्रम संपन्न होतोय. आदरणीय श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्र सिंहराजे भोसले, आदरणीय आमदार जयकुमार भाऊ गोरे या ठिकाणी कोनशिलेचं अनावरण झालेलं आहे. मंडळी टाळ्यांच्या प्रचंड गजरांची आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे. जोरदार टाळ्या. साहेबांचा सत्कार होतोय. मंडळी टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये या सत्काराला आपण साथ घालायचे. सातारा जिल्हा महिला
करणार आहोत जिल्हाध्यक्ष युवा मोर्चा चिन्मयजी कुलकर्णी व त्यांची टीम यांनी सत्कारासाठी तयार राहावे.
आज ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या भारतीय जनता पक्षाला स्वराज्याच्या राजधानीमध्ये साताऱ्यामध्ये स्वतःचं घर मिळत आहे, स्वतःचं जिल्हा कार्यालय हे आपलं या ठिकाणी तयार होत आहे. देशभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रशस्त अशा प्रकारचं जिल्हा कार्यालय असलं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न गेले काही वर्ष आपण सुरू केला. महाराष्ट्रातल्या जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये त्याकरता जागा घेतल्या, अनेक जिल्ह्यातलं बांधकाम सुरू झालं, काही जिल्ह्यातलं बांधकाम <clears throat> पूर्ण झालं. पण या ठिकाणी मला या गोष्टीचा आनंद आहे की सातारा जिल्ह्यामध्ये आज आपण भूमिपूजन केलंय आणि अतिशय चांगला आराखडा आता धैर्यशील दादांनी मला दाखवला. अतिशय सुंदर अशा प्रकारचा आराखडा आपल्या कार्यालयाचा या ठिकाणी तयार झाला आहे. मला विश्वास आहे भारतीय जनता पक्षाचं कार्यालय किती प्रशस्त आहे, ते किती मोठं आहे, ते किती भव्य आहे, यापेक्षा ते किती लोकाभिमुख आहे, ते जनतेला किती न्याय देतं, जनतेकरता हक्काचं स्थान म्हणून ते कशा प्रकारे आपण स्थापित करू शकतो हे अधिक महत्त्वाचं आहे. पण त्यासोबत पक्ष इतका मोठा आपला झालाय, वाढतोय, त्यामुळे कार्यकर्त्यांना एक हक्काची जागा असली पाहिजे, याकरता कार्यालय देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. मला विश्वास आहे गेल्या अनेक वर्षांमध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाचं काम सातारा जिल्ह्यामध्ये प्रचंड वाढलं. आज सातारा जिल्ह्यातला आपला पक्ष हा नंबर एकचा पक्ष आहे, प्रमुख पक्ष आहे आणि मंचावरचे नेते असतील किंवा समोर बसलेले कार्यकर्ते असतील, आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे आज सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा अत्यंत वेगाने समोर आलेला आणि सर्वात मोठा पक्ष झाला आहे. आणि मला विश्वास आहे जसं लोकसभेमध्ये श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे, जनतेच्या आशीर्वादामुळे या ठिकाणी विजय मिळाला, तसंच विधानसभेच्या निवडणुकीतही आपली महायुती या जिल्ह्यातल्या सगळ्या जागा जिंकेल आणि एक चांगला रेकॉर्ड आपण या जिल्ह्यामध्ये तयार करू. त्या दृष्टीनं आजचा हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. लवकरात लवकर हे बांधकाम पूर्ण व्हावं आणि त्याच्या उद्घाटनाच्या वेळी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना एकत्रित येता यावं अशा प्रकारच्या आजच्या प्रसंगी शुभेच्छा देतो. आणि अध्यक्ष धैर्यशीलजी असतील, साताऱ्याची पूर्ण टीम असेल, आपले आमदार असतील, आपले खासदार असतील, या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.